मला जगायचंय गं आई, मला हे सुंदर जीवन बघायचंय गं आई. मला मारू नको गं आई, मला मारू नको. आई, आई, अगं आई, मी बोलतेय तुझी परी. परीच म्हणतेस ना तू मला? अगं पण तुला आई तरी कसं समजू ग? अगं कोणी कोणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मोजन्मीची नाते असतात. आपलीच ते नाते आहेत का ग? असो, कालच बाबांचं आणि तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं. विशेष म्हणजे आणि आजी आणि आजोबांची इच्छा नाही का ग माझा जन्म व्हावा म्हणून? सांग ना आई, सांग ना. बाबा, तुम्हाला आवडते ना टीव्हीवरती लेक माझी लाडकी बघायला? सांगा ना बाबा. पण तुम्ही त्या दिवशी आईला दवाखान्यात का घेऊन गेला होता ग? तिथं किती मोठमोठ्या मशीन्स होत्या आणि त्यात त्यात मी किती छान दिसत होते ना? सांगा ना बाबा. आजी, तुम्ही आईला ते औषध का दिलं ग? किती कडू होतं ते, मला खूप भरभरून आलं होतं माहिती का आजी? आणि मला खूप त्रास होत होता ग आजी. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना? आणि आत्या, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना? मला पण हे सुंदर जीवन बघायचंय, मला पण मित्रांबरोबर खेळायचंय. मी काही जणांचे जुने कपडे घालीन किंवा त्यांचे दप्तरही वापरीन. मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहून, मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहून स्वतःच्या. बाबा आणि तुम्ही माझ्या हुंड्याची तयारी बिलकुल नका करू आणि माझ्या लग्नाची पण काळजी नका घेऊ. मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहून मी स्वतः माझ्या हुंड्याची आणि लग्नाची तयारी करेन. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही, वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नकोस, मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. चला या महिला दिन आपण सर्वांनी ठरवूया की स्त्रिया सुरक्षितता आणि सन्मान निर्माण करूया.
आहे. ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे वात्सल्य.
तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे.
स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धुगधुगता अंगार आहे. स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व.
तू कल्पना, तू सुनीता, तू कल्पना, तू सुनीता, तुझी आकाशात भरार आहे, तुझी आकाशात भरार.